कर्जत मुरबाड महामार्गावरील कळंब येथील पोश्री नदी पुलावर अतिवृष्टीमुळे भगदाड पडले असून पूल वाहतुकीस धोकादायक ठरू शकतो. भगदाड पडलेल्या भागात बॅरिकेड लावण्यात आले असून पुलावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. मात्र सतत पावसाने तसेच अवजड वाहनांच्या भारामुळे पुलाचा एक भाग कधीही कोसळण्याची शक्यता असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याची आवश्यकता असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मागील आठवड्याभरापासून सतत कोसळणाऱ्या पावसात तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली. त्यातच ठाणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा, वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा कर्जत मुरबाड हायवेवरील कळंब येथील पोशीर नदी पुलावर कळंबकडील भागात मातीचा भराव खचल्याने पूल वाहतुकीस धोकादायक झाला. शनिवारी सायंकाळी एक वाहनधारकास रस्त्यावर मोठ्या भेगा पडलेल्या दिसल्या. तसेच पुलाच्या एका बाजूचा मातीचा भराव वाहून मोठं भगदाड पडलं असल्याचं लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ स्थानिक पोलिसांना याबाबत कळवले असता पोलिसांनी खचलेल्या भागाच्या दुतर्फा तात्पुरत्या स्वरूपात बॅरिकेड्स लावल्या असून पुलावर एकेरी वाहतूक सुरू आहे. 70 ते 80 वर्ष जुने बांधकाम असलेल्या व दगडी पिलरवर उभारलेल्या पुलाची यापूर्वी अनेक वेळा डागडुजी करण्यात आली. मात्र जुनं बांधकाम असल्याने पूल जीर्ण होत चालला आहे. पुलाचा स्लॅब खालच्या भागात अनेक ठिकाणी निखळला असून गंजलेल्या लोखंडी सळ्या उघड्या पडल्या आहेत. वृक्षवेलींच्या विळख्याने पुलाचे बांधकाम दिवसागणिक कमकुवत होत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने तातडीने पाहणी करून या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे, अशी मागणी ग्रामस्थ, वाहनधारक करत आहेत. कळंब पोशीर नदी पुलावर मोठे भगदाड पडल्याने येथे मोठा अपघात होऊ शकतो. प्रशासनाने तातडीने पाहणी करून उपाययोजना कराव्यात, असे विनोद भोईर, ग्रामस्थ वारे यांनी सांगितले. तर कर्जत मुरबाड महामार्गावर असलेल्या पोशीर नदी पूल अत्यंत धोकादायक अवस्थेमध्ये आहे. त्या सततच्या पावसाने पुलाला मोठे भगदाड पडून पुलाच्या एका बाजूचा भराव हा वाहून गेला आहे. पुलावरून वाहतूक अशीच सुरू राहिली तर अवजड वाहनाच्या भाराने पुलाचा कळंबकडील भाग पूर्ण कोसळून अपघात होऊ शकतो. प्रशासनाने ताबडतोब यावर उपाययोजना करावी, असे दीपक म्हस्के, ग्रामस्थ, खैरपाडा कळंब यांनी सांगितले.